एप्रिलचा पहिल्या आठवड्यामध्ये राज्यातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पावसासाठी अनुकूल वातावरण बनत चाललेलं आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीतील काही गावांमध्ये, काही तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण इथून निर्माण होत चाललेलं आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सध्या राज्यामध्ये काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता मराठवाडा, तसंच इकडे मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण अनुभवायला भेटत आहे. तसंच उद्यापासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. उद्या मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार आहे अशी शक्यता इथून निर्माण झालेली आहे. सध्या एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे तमिळनाडूच्या भागावर बनलेला आहे. छत्तीसगडपासून तर तमिळनाडूच्या भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये सध्या बंगालच्या उपसागरामध्ये सक्रियता वाढलेली आहे. सध्या मागच्या चोवीस तासांमध्ये बंगालच्या उपसागरात एक सायक्लोनिक सर्क्युलेशन निर्माण झालेलं आहे. आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये इकडे म्यानमार आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये बंगालच्या उपसागर सक्रिय होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. पुढील काही दिवसाचे जर आपण पावसाचे अंदाजे I am डीचा प्रकाशित जी एफ एक्स वेदर मॉडेलमध्ये बघितले तर यामध्ये तुम्ही पाहू शकता पुढच्या चोवीस तासात राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं पाहायला भेटणार आहे. पण येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये राज्यात आपल्याला पावसाला हजेरी लागू शकते अशी शक्यता आपल्याला I am डीच्या द्वारे प्रकाशित जी एफ एक्स वेदर मॉडेलमध्ये दिसत आहे. आपण पाहू शकता इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, तसंच इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा या भागांमध्ये काही तालुक्यात पाऊस होण्याची शक्यता पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये असणार आहे. पुणेसह सातारा, सा कोल्हापूर, सोलापूरच्या भागातही काही भागात स्थानिक वातावरण तयार होऊन वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला आपल्याला येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पहा भेटू शकते. <clears throat> समोर वाढलं आणि येणाऱ्या दोन तारखेबद्दल सांगितलं तुम्हाला तर दोन तारखेला सुद्धा आपल्या राज्यामध्ये जबरदस्त पावसाचं वातावरण काही जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटू शकते. दुपारनंतर विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यांसोबत आपल्याला काही काही भागांमध्ये अनुकूल वातावरण असलं तर गारपीटसोबत सुद्धा हा पाऊस आपल्याला आपल्या राज्यावर सक्रिय पाहायला भेटू शकते. आपण इथे पाहू शकता पुणेपासून तर अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तसंच इकडे नागपूर, अमरावती या भागांपर्यंत जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते. काही काही तालुक्यांमध्ये असं नाही आहे की सर्वच भागामध्ये पाऊस पडणार आहे, कारण हा प्री मान्सून वेदर ॲक्टिव्हिटी असते. या पावसाचे ढग नेमके आपल्या जमिनीपासून दरम्यान दहा किलोमीटरच्या उंचीवर बनणं सुरू होतात आणि मग त्याच्यानंतर ते ढग काही जागासाठी, काही क्षेत्रासाठी, काही तालुक्यांसाठीच निर्माण होतात आणि त्यामुळे काही क्षेत्रामध्येच आपल्याला पाऊस पाहायला भेटतोय. असं नाही आहे की सर्वच भागामध्ये पाऊस पडणार आहे, काही काही भागांमध्ये तुरळक स्वरूपात विजेच्या कडकडाटासोबत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथून दिसत आहे. समोर वाढलं आणि तीन तारखेबद्दल सांगितलं तर दक्षिण पश्चिमच्या भागांमध्ये काही भागात जबरदस्त गारपिटीसोबत पाऊस पाहायला आपल्याला इथून भेटू शकते. पुणेचा खालचा भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि त्याच्या आसपासच्या भागांपर्यंत जबरदस्त गारपिटीसोबत पाऊस पाहायला भेटू शकते. विदर्भामध्ये तुरळक स्वरूपात पाऊस होऊ शकते. इकडे मराठवाड्यामध्येही पाऊस होण्याची शक्यता पुढच्या येणाऱ्या तीन तारखेला दिसत आहे आपल्याला. तसंच आपण जर समोर वाढलं आणि चार तारखेबद्दल सांगितलं तर चार तारखेला सुद्धा आपल्या राज्यामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण आपल्याला इथून दिसत आहे. मित्रांनो, जर आपण E C M F W एफचा model बघितला तर यामध्ये आपण पाहू शकता येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्या राज्यामध्ये काही तालुक्यात पाऊस होण्याची शक्यता आहे. आज आपल्याला इथे कोल्हापूर आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये, तसंच इकडे जळगाव, नाशिक, मुंबईसह अकोला, बुलढाणापर्यंत, नागपूरपर्यंत काही भागात ढगाळ वातावरण आज दिवसभरात प्रामुख्याने दिसू शकते. आपण जर क्लाउड बघितलं तर यामध्ये तुम्ही पाहू शकता आज ढगाळ वातावरण बहुतांश भागामध्ये आपल्या राज्यात सक्रिय होऊ शकते. पश्चिम विदर्भ, इकडे मराठवाडा आणि तसंच मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीच्या भागातही काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज दिवसभरात ढगाळ वातावरण अनुभवायला भेटू शकते. आपण या E C M F W एफच्या मॉडेलमध्ये पाहू शकता अशी परिस्थिती सध्या पुढच्या चोवीस तासांमध्ये दिसणार आहे. आणि त्यानंतर जर आपण अठ्ठेचाळीस तासाबद्दल तुम्हाला माहिती दिली तर अठ्ठेचाळीस तासामध्ये पावसाचे ढग आपल्याला जळगावपासून तर नाशिक, नंदुरबार, धुळे, मालेगाव, इकडे अमरावतीमध्ये वरुड, तसंच इकडे नागपूरच्या आसपासच्या भागांमध्ये काही भागात तुरळक स्वरूपात पावसाचे ढग हलकेसे बनू शकतात. बीडच्या भागातही काही पाऊस होऊ शकते. तसंच इकडे दक्षिण पश्चिमच्या भागांमध्ये आपल्याला पावसाची सक्रियता पाहायला भेटू शकते. चिपळूणचा खालचा भाग, कोपली, कराड या भागात काही तालुक्यात पाऊस होऊ शकते अशी शक्यता इथून निर्माण होत आहे. जर आपण समोर थोडंसं वाढलं आणि बघितलं तर राज्यामध्ये अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सक्रिय होऊ शकते. काही भागांमध्ये पावसाचे ढग बनू शकतात. नगरच्या भागात, जालना, तसंच लोणार, कारंजा आणि इकडे अरवी, तसंच अमरावतीचा काही भागांमध्ये, अचलपूर आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये तुरळक स्वरूपात पावसाचे ढग बनू शकतात. नागपूरचा भाग बघितला तर नागपूरमध्ये थोडं पावसाचं वातावरण उद्या कमी होऊ शकते, पण त्यानंतर येणाऱ्या दोन तीन तारखेपासून नागपूरमध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. आपण जर इथं बघितलं तर दक्षिण पश्चिमच्या भागांमध्ये सक्रियता वाढलेली आहे पावसाची दोन तारखेला, एक तारखेला. आणि जर आपण दोन तारखेवर आलं तर दोन तारखेला सुद्धा आपल्या जालनाच्या आसपासच्या भागांमध्ये जबरदस्त पावसाचं वातावरण होऊ शकते. इकडे तक पश्चिम विदर्भामध्ये अमरावती, अकोला, कालमगाव, अकोट, अचलपूर या भागात जबरदस्त पाऊस होऊ शकते.
तसंच इकडे नागपूरच्या भागात सध्या इथे परिस्थिती तीन तारखेपासून दोन तारखेपासून सक्रियता आपल्याला दिसत आहे. तसंच पुणे आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होऊ शकते एक आणि दोन तारखेला. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बघितलं तर आपण इथे पाहू शकता जबरदस्त पावसाचं वातावरण सध्या आपल्याला इथे दिसत आहे. काही काही भागांमध्ये पाऊस होऊ शकते आपल्याला इथे दिसत आहे. अमरावती, अचलपूर आणि मताईच्या भागात, नागपूरमध्येही काही भागात पावसाचे ढग दिसत आहेत आपल्याला, पण तुरळक स्वरूपात हलका पावसाचं वातावरण सध्या इथे आपल्याला सक्रिय होताना दिसत आहे. आपण पाहू शकता जर आपण समोर आणखी थोडंसं वाढलं आणि बघितलं तर यामध्ये आपल्याला सर्वाधिक प प्रभाव पावसाचा अमरावती आणि त्याचा लगतवरतीचा भागात जळगाव आणि त्याचा आसपासच्या भागांमध्ये जास्त दिसत आहे पावसाचा प्रभाव आणि ढगाळ वातावरण सुद्धा आपल्याला इथे उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये जास्त आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, आपल्या विदर्भामध्ये पुढील चोवीस तासांमध्ये कसं हवामान असणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये कसं हवामान असणार आहे या संदर्भात जर मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिली तर आज पुढील चोवीस तासांमध्ये बुलढाणा, अकोला आणि वाशिम, अमरावतीमध्ये तुरळक स्वरूपात हलका ढगाळ वातावरण जाणवू शकते. वर्धा आणि नागपूरपर्यंत सुद्धा आज ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचे येऊ शकतात आणि हलका ढगाळ वातावरण दुपारनंतर पाहायला भेटू शकते. त्यानंतर उद्यापासून विदर्भामध्ये ढगाळ वातावरण वाढणार आहे आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिममध्ये आणखी ढगाळ वातावरण वाढताना दिसणार आहे आणि उद्या या भागात तुरळक स्वरूपात पावसाचे संकेत दिसत आहेत. वर्धा आणि नागपूर आणि यवतमाळ या भागांमध्ये येणाऱ्या दोन तारखेपासून पावसासाठी अनुकूल वातावरण बनणार आहे. एक तारखेला बुलढाणा, अकोला, वाशिम आणि अमरावतीच्या भागांमध्ये पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण बनत चाललेलं आहे. तीन, चार आणि पाच तारखेपर्यंत विदर्भात राहू राहू अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये भाग बदलू बदलू पाऊस पडू शकते अशी शक्यता आहे. तर वातावरण आपल्या विदर्भामध्ये काही जिल्ह्यांमध्ये तयार होत असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली मला कमेंट करून सांगा की आमच्या भागामध्ये पाऊस झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.